मध्ये दुरुस्त करायचं असेल तर मताची गरज असते आणि म्हणून आम्ही या दोन्ही पक्षांकडे गेलो. अरे बाबा, जसे एससीचं आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे, ते घटनात्मक आहे. एससी ट्रायबलचं आरक्षण घटनात्मक आहे, तशा रीतीने ओबीसीचं सुद्धा आरक्षण हे घटनात्मक आपण केली पाहिजे. एक दुरुस्ती करण्याची गरज. या दोघांचं म्हणणं काय आलं, आमचं काय घेणं देणं नाही, आम्ही तुमच्या बाजूने मतदान करणार. आता घटना दुरुस्ती मार्फत संविधानिक होणार नसेल तर आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे आणि मग तो कसा पाळला पाहिजे हा त्याच्यातला प्रश्न आहे. त्या ठिकाणी मग असं ठरलं की अध्यादेश जी आर या पद्धतीने असताना आरक्षणाची घोषणा करायची, ती त्या पद्धतीने झाली. कोर्टामध्ये गेली. कोर्टाने सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनात्मक आहे आणि म्हणून त्यांनी त्याला होय म्हटलं. पण जी पद्धत अवलंबली होती ती पद्धत कोर्टाचा विषय नव्हता, पण आता ते केल्या जात आहे, आता ते केल्या जात आहे हे लक्षात घ्या. ही पद्धतच चुकीची होती आणि म्हणून आवाज उठवल्या जातात. कक्षेच्या बाहेर आणायचं असेल तर हे जे शरद पवारांचं वक्तव्य आहे दोनशे पंचवीस हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. शरद पवारांचं जे वक्तव्य आहे दोनशे पंचवीस हे सगळ्यात महत्वाचं आहे. ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना झाली. ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना धरली पाहिजे, झाली पाहिजे. त्यालाच धरून उद्या खेळ होणार हे लक्षात घ्या. त्यालाच धरून उद्या खेळ होणार. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि शरद पवार जसं म्हणतात दोनशे पंचवीस त्यांचे आले तर पहिल्याच महिन्यामध्ये अधिवेशन घेतल्या जाईल आणि त्या अधिवेशनामध्ये घोषणा केल्या जाईल की ओबीसीची मागणी जी आहे जात गणनेची ती शासनाने मान्य केली मान्य केली पण त्याच्याच बरोबर अजून एक ठराव केला जाईल आणि तो म्हणजे जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिक्षण क्षेत्रामधलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण याला स्थगिती देण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही, स्थगिती देण्यात आलेली आहे.
सभागृहामधलं कामकाज सुद्धा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. जुनी जाणती मंडळी असेल त्यांच्या लक्षात असेल, सुबी सोरेन नावाचा असताना नंतर असताना झारखंडचे मुख्यमंत्री झाले, ते सभागृहाबरोबर आमच्या बरोबर सदस्य होते. नरसिंहरावचं सरकार अडचणीचं आलं. नरसिंहरावने त्यांना असताना किती दिले माहित नाही, पण तीस लाख त्यांनी उचलले आणि बँकेत देऊन टाकला. किती मिळाले आम्हाला माहित नाही, पण तीस लाख उचलले आणि बँकेमध्ये टाकले. बँकेमध्ये टाकल्यानंतर त्याच सुकू सोडून आम्ही विचारलं, अरे ही बँकेत का टाकले? तो म्हटला त्यांनी दिले आणि टाकले. म्हटलं पुरावा झाला ना, तो कोणाला करायचं आहे? निवडणूक झाली तर पुन्हा निवडून येईन मी, आणि तो खरंच खरंच निवडून येणार होता, त्याच्याबद्दल काही दुमत नव्हतं. कोर्टात गेलं, गेलं कोर्टाने सीबीआयला अपॉइंट केली, सीबीआयने चौकशी केली आणि सीबीआयने चौकशी करून सांगितलं की याच्या बँकेत पैसे गेले हेही बरोबर आहे, यांनी मत मत ज्या पद्धतीने द्यायचं होतं त्या पद्धतीने दिलं. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. कोर्टाने म्हटलं यांनी भ्रष्टाचार केला तर केला, पण कोर्ट म्हटलं आमच्या असणारे हात हात बांधलेले आहेत, हा भ्रष्टाचार आम्ही असताना घोषित करू शकतो. सभागृहातलं जे काम कामकाज आहे हे सभागृहातलं कामकाज संविधानाने सांगितलंय की कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही. कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही. तेव्हा कोर्ट म्हटलं भ्रष्टाचार झालाय झालाय, पण आमचे हात बांधले असल्यामुळे आम्ही काहीच निर्णय देत नाही अशी असणारी परिस्थिती. मी हे उदाहरण दिलं याच्यासाठी की उद्या शरद पवार जसं म्हणतात दोनशे पंचवीस आले आणि येणाऱ्या पहिल्याच आठवड्यामध्ये त्यांनी ठराव मंजूर केला की जात गणना आम्ही असताना मान्य केली आणि जात गणना होत नाही तोपर्यंत शिक्षणाचं आणि नोकरीतलं आरक्षण हे थांबलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे. तुम्ही कुठेच जाऊ शकता, ओबीसी हा कुठेच जाऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही असताना ओबीसी समोर एक टार्गेट ठेवलं की किमान शंभर आमदार तुम्ही आणले आणल्याशिवाय हे आरक्षण आता वाचणार नाही, हे लक्षात घ्या.
शंभर आमदार आणल्याशिवाय तुमचं इलेक्शन आरक्षण वाचणार. आज धनगर धनगर म्हणून एकत्र येतो, माळी माळी म्हणून एकत्र येतो, कुंभार कुंभार म्हणून एकत्र येतो, नाभिक नाभिक म्हणून एकत्र येतो. वेगवेगळे समाज आपल्या नावाने एकत्र येतात तर लाखोची ताकद दाखवतो. ही वस्तुस्थिती आहे, ती आपण समाजाची ताकद दाखवता हे लक्षात घ्या. आपण जे आहे ते समाजाची ताकद दाखवता हे आपण लक्षात घ्या. आपण असताना समाजाची ताकद दाखवतो हे लक्षात घ्या. ही सामाजिक ओळख आपली झाली. ही सामाजिक ओळख राजकीय ओळख नाही एवढं आपण लक्षात घ्या. राजकीय ओळख करण्यासाठी ओबीसीचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस एवढी लोक सुद्धा जमत नाही अशी परिस्थिती आहे. एवढी लोक सुद्धा जमत नाही आणि तिथेच ओबीसीच्या चळवळीत मार खातात हे आपण लक्षात घ्या. सामाजिक ओळख वेगळी आणि राजकीय ओळख वेगळी. आरक्षण आता वाचवायचं असेल तर राजकीय ओळख निर्माण करणं हे असताना महत्वाचं आहे आणि ओबीसी म्हणून आपलं राजकारण सुरुवात झालं पाहिजे हे लक्षात घ्या. हा यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश हाच आहे की समाजा समाजामध्ये जे वितंडवाद लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आजच किंवा कालच शरद पवारांनी एक वक्तव्य केलं, नामांतराच्या संदर्भातलं वक्तव्य केलं. सगळ्या तमाम आंबेडकरवाद्यांना शाहू फुले आंबेडकरवाद्यांना सांगतो, कुणीही मोर्चे काढू नका, कुणीही शरद पवारांचा निषेध करू नका. त्यांना जी आग लागलेली आहे त्याच्यामध्ये माती टाकून पाणी टाकून विझवायची नाहीये, तर शरद पवाराला तेल टाकायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे, डिझेल टाकायचं आहे आणि तो भडका करायचा, तो भडका करायचा. नामांतर होऊन किती वर्ष झाली कोणाला माहिती आहे का? नाही. आणि आता नामांतर वाईट झालं, नामांतर झालं ते वाईट झालं म्हणजे काय? फुले शाहू आंबेडकरवादी नामांतरवादी जे होते त्यांनी जिंदाबाद मुर्दाबाद केला पाहिजे आणि पुन्हा दंगली झाल्या पाहिजे. की तेल टाकायचं काम नाही तर काही पेट्रोल टाकायचं काम नाही, डिझेल टाकायचं काम नाही, आणि मग कोणी नाही हे करू नका. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की अशा नेत्यांपासून आपण असताना सावध त्या ठिकाणी राहिलं. आणि म्हणून ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहावा हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. ही यात्रेचे सांगती जी आहे ती आम्ही सात ऑगस्टला करतो. सात ऑगस्टचं महत्व कोणाला माहिती आहे का?
लवकर कर, संपत आला संपलं संपत. अरे मग ते आपण टेस्ट.
ज्याच्यासाठी आपण लढतो, आरक्षणासाठी लढतो, विश्वनाथ प्रताप सिंगाने सात ऑगस्टला ओबीसीच्या आरक्षणाची घोषणा केली हे लक्षात घ्या. त्या दिवसाच्या संस्मरणार्थ त्या दिवसाच्या स्मरणार्थ औरंगाबादला या यात्रेची सांगता ठेवणे करण्यात आलेली आहे. तिकडनं औरंगाबाद किती लांब आहे? बीड किती किलो? एकशे दहा. बीड ते औरंगाबाद एकशे वीस, सव्वा दोनशे किलोमीटरच्या आतमध्ये. सकाळी जाऊन संध्याकाळी परत येता येतं. आता एक्सप्रेस झाली, पूर्वीसारखे एस टी सारख्या मार्ग राहिलेला नाही. तमाम ओबीसी समाजाच्या बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की हा लढा आपला लढा, आरक्षण हे आपल्याला वाचवा. आपल्या घरातल्या मुलाबाळांचं असताना डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, अधिकारी होणं, सत्ताधारी होणं, आर्थिक परिस्थिती बदलणं, ही जी संधी मिळालेली आहे ही संधी घालवायची नाहीये. या संधीला कोणालाही थांबू द्यायचं नाहीये. आणि म्हणून आमची एकजूट, ओबीसीची असणारी राजकीय शक्ती, ओबीसीचा राजकीय चेहरा हा सात ऑगस्टला औरंगाबादला दिसला पाहिजे. तो आपण लाखोच्या संख्येने दाखवा, नुसत्या हजारोच्या संख्येने नाही, नुसत्या हजारोच्या संख्येने नाही. त्या दिवसात जेवढी महत्वाची कामं असेल ते अगोदर करून द्या. सहा सात आठ मोकळे ठेवा आणि सात तारखेला औरंगाबादला सगळ्यांनी पोचा. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या शरीराला घेतो.